नमस्कार आणि सुप्रभात. मी गौरव देशपांडे. आजच्या दिवशी कोणाची चांदी होणार आणि कोणाला मंदीपासून सावध राहावं लागणार, कोणासाठी आजचा दिवस भरभराटीचा आणि कोणासाठी सावध राहण्याचा हे आधीच समजलं तर दिवसाचं नियोजन करणं अधिक सोपं जातं. त्यासाठीच जाणून घेऊया आजचं 12 राशींचं भविष्य आणि त्यानंतर सर्वांसाठी एक खास सल्ला. मेष रास, व्यवसायात वाढत्या स्पर्धेचा सामना करण्यासाठी आज तुम्ही सज्ज असाल. वादविवादात आपलीच मतं इतरांवर लादू शकाल. आपले स्वकीय आज तुमच्या शब्दांना मान देखील देतील. शुभ रंग तुमच्यासाठी डाळिंबी असणार आहे. वृषभ रास, कार्यक्षेत्रात ध्येयप्राप्तीसाठी अथक परिश्रमांशिवाय दुसरा पर्याय नाही. नवीन व्यावसायिकांना कष्टाचं फळ मिळेल. मित्रांनी केलेल्या खोट्या स्तुतीने आज भारावून जाऊ नका. एकंदर दिवस चांगला आहे. शुभ रंग आहे आकाशी. मिथुन रास, नवीन ओळखीत लगेच विश्वास टाकू नका. आज मित्रसुद्धा दगा देऊ शकतात. कार्यक्षेत्रातही सावधगिरीने पावलं टाकणं गरजेचं आहे. अंधश्रद्धेच्या कोणत्याही आहारी जाऊ नका. एकंदर दिवस संमिश्र स्वरूपाचा आहे. शुभ रंग आहे मोरपंखी. कर्क रास, आज अति आक्रमकता नुकसानाला कारणीभूत ठरू शकते. महत्त्वाच्या घरगुती प्रश्नात वडीलधाऱ्यांचं मत आज अवश्य घ्या. आज झटपट लाभाच्या अपेक्षेने नुकसान होऊ शकतं, त्यामुळे सावध राहा. एकंदर दिवस मध्यम आहे. शुभ रंग आहे निळा. सिंह रास, आज आनंदी व उत्साही असं वातावरण असणार आहे. आपल्या जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा तुमचा प्रयत्न असेल. कुटुंबियांना अभिमानास्पद वाटणारी एखादी कामगिरी तुमच्या हातून आज होईल. एकंदर दिवस उत्साहवर्धक आहे. शुभ रंग आहे गुलाबी. कन्या रास, तुमच्या लहरी व संशयी स्वभावावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. महत्त्वाच्या चर्चेत इतरांचं म्हणणं ऐकून घेण्याची तयारी ठेवायला हवी. आज आरोग्याला जपा, बाहेर खायचे पदार्थ टाळा. शुभ रंग आहे सोनेरी. तूळ रास, प्रॉपर्टीची खरेदी विक्री तुमच्या फायद्याची ठरेल. मुलांची अभ्यासातील गोडी देखील आज वाढेल. पालकांना मुलांच्या मागण्या पुरवाव्या लागतील. तरुणांनी फक्त कायद्याचं भान ठेवून आज वागायचं आहे. एकंदर दिवस संमिश्र स्वरूपाचा आहे. शुभ रंग आहे भगवा.
वृश्चिक रास, गोड बोलून आज तुम्ही तुमच्या विरोधकांनाही आपलंसं करू शकाल. कार्यक्षेत्रात तुमच्या नेतृत्व गुणांना चांगला वाव मिळेल. आज गृहिणींचे गृहउद्योग तेजीत चालतील. एकंदर व्यस्त दिवस असणार आहे. तुमचा शुभ रंग आहे पांढरा. धनुरास, रिकामटेकड्या चर्चेतून काहीही निष्पन्न होणार नाही हे लक्षात घ्या. शेजाऱ्यांशी सलोखा वाढेल. काम कमी व दगदग जास्त होईल. आज एखादा पत्ता शोधण्यासाठी भटकंती होण्याची देखील शक्यता आहे. एकंदर दगदगीचा दिवस असणार आहे. एकंदर दिवस चांगला देखील आहे. शुभ रंग आहे चंदेरी. मकर रास, हाती असलेल्या पैशाची उधळपट्टी करू नका. कदाचित संध्याकाळी एखाद्या मोठ्या खर्चाची तयारी ठेवावी लागेल. आज बोलताना वाणीवर लगाम ठेवणं गरजेचं आहे. दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. शुभ रंग आहे गुलाबी. कुंभरास, आज कुठेही आपलेच खरे करण्याचा तुमचा प्रयत्न राहील. कार्यक्षेत्रात इतरांशी जमवून घेणं आज अवघड जाईल. एखादी क्षुल्लक गोष्ट फारच मनाला लावून घ्याल. दिवस संमिश्र स्वरूपाचा आहे. काळजी घ्या. शुभ रंग आहे जांभळा. मीन रास, आज तुम्हाला कष्टाच्या प्रमाणात मोबदला कमी मिळणार आहे. इच्छा नसतानाही काही खर्च करावे लागतील. ज्येष्ठ मंडळींचं आज तीर्थस्थानी प्रवास घडतील, तीर्थस्नान घडतील. एकंदर दिवस पुण्यदायक आहे. शुभ रंग आहे क्रीम कलर. आजचा विशेष सल्ला, सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात, म्हणून बोलताना कधीही गैरसमज होऊ देऊ नका. नमस्कार.